केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनेविषयी प्रत्येक गावात विश्वासार्हता निर्माण व्हावी, लोकांच्या शंकांचे निरसन व्हावे आणि सर्व वंचित घटकातील समाजाला लाभ मिळावा यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा आपल्या गावापर्यंत येत आहे. या विकसित भारत संकल्प यात्रेला ग्रामीण उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आज हिंगोली तालुक्यातील सरकारी येथे केंद्र शासनाचे उपसचिव तथा विकसित भारत संकल्प यात्रेचे जिल्हा प्रभारी कौस्तुभ गिरी यांनी आज थेट भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. सर्वसामान्यांना विकासाच्या प्रवाहात येता यावे, त्यांना जीवन जगण्याचे साधन उपलब्ध व्हावे, आरोग्यापासून निवासापर्यंत सर्व प्रकारच्या सुविधा मिळाव्यात, शिक्षणासह स्वयंरोजगाराचे मार्ग समृद्ध व्हावे यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने अनेक लोककल्याणकारी योजना राबवित आहे. मात्र पात्र लाभार्थ्यांना या योजनाचा लाभ पोहोचावा यासाठी जिल्हा प्रशासन दक्ष आहे. लोकांच्या मनामध्ये शासकीय योजनांप्रती ज्या काही धारणा आहे त्या या यात्रेतून अधिक भक्कम होण्यास मोलाची मदत होत आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने ही यात्रा प्रत्येक लाभधारकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सूक्ष्म नियोजन केले आहे. औंढा.